नमस्कार, आज 18 फेब्रुवारी 2025, वार आहे मंगळवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. तत्पूर्वी एक सूचना, All India Open Test for Prelims 2025 online आणि ऑफलाईन आहे. पहा, जे विद्यार्थी UPSCचा फॉर्म भरले आहेत ना त्यांनी नक्कीच ही टेस्ट देऊ शकता. पहा, 1 मार्च रोजी आहे, तर रजिस्टर तुम्ही नक्की करू शकता. फोरम IASची ही टेस्ट आहे. ओके, आता मी ह्या टेस्टचं प्रमोशन का करत आहे, यांच्याकडून काही पैसे वगैरे मिळालेत का, तर बिलकुल नाही. परंतु अगदीच पहा, जर तुम्ही ह्याच टेस्ट जर लावायचं म्हटलात ना तर अगदी 1499 1499 रुपये अशा पद्धतीने द्यावे लागतात. ओके, व एक शेवटची एकदम असते टेस्ट मे 10ला. व टेस्ट देणं का आवश्यकतेचं आहे, तर पहा, तुम्ही स्टडी कितीही केला तरी आपल्याला काही ज्या ट्रिक्स असतात ना किंवा टाईम मॅनेज कसं करायचं ते आपलं एक्झाममध्येच गेल्यानंतर समजतं. या नात्याने तुम्हाला थोडंसं गायडन्सबद्दल मी सांगितलेलं आहे. ओके, तर शक्य झालं तर नक्कीच तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता किंवा याचं थोडंसं देण्याचा नक्की प्रयत्न करा ऑनलाईन तरी. ओके, I hope सूचना सर्वांपर्यंत पोहोचली असेल. चालेल, त्यानंतर आजच्या न्यूजपेपरला सुरुवात करूयात. तत्पूर्वी आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे पहा, न्यूजपेपरला आता तुम्ही जास्त वेळ नाही दिला तरी चालेल व पहा मी पण त्या पद्धतीने देणार नाही आहे, कारण सर्वांना माहिती आहे पहा की ज्या बातम्या आपण कंटिन्यूमध्ये केलेल्या आहेत ना त्याच बातम्या परत येणार आहेत. आता ही बातमी आपण पाहिलेली होती का नाही, तर बिलकुल पाहिले, तरी पण लक्षात घ्या, 5 वर्षांमध्ये 60 नागरी सहकारी बँका नामशेष झालेल्या आहेत. आता RBI त्यांच्यावरती वचक ठेवत आहे किंवा RBI तशा बँका ज्या आहेत ज्या की गैरवर्तणूक करत आहेत ना त्यांना लगेच त्यांनी वचक तिथं लावत आहेत. पण याला पूर्णतः रेग्युलेट RBI करू शकलेला आहे का, तर बिलकुल नाही आहे. पहा, असं का म्हटलं मी, तर पहा, जी न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक जी होती ना त्या बँकेचे जे व्यवस्थापक मंडळ होतं त्यामध्ये 5 जण एकाच फॅमिलीमधील 5 जण तिथं व्यवस्थापक मंडळामध्ये होते. ओके, म्हणजे जे काही सॅलरी वगैरे आली किंवा जे काही आलं ते आपल्याच खिशात ते घालत होते. मग अगदीच पहा, RBIला तेव्हा समजलं नव्हतं का मग की हे एकाच फॅमिलीचे वगैरे आहेत. आता हे जे प्रकरण आहे ते 4 वर्षापासून चालत आलेलं आहे, बरोबर. मग 4 वर्षापासून जर हे प्रकरण चालत असेल तर पहा, नव्याने काही व्यक्तींचे अकाउंट तिथं काढलेले असतील, मग यामध्ये RBI कुठेतरी ना जबाबदार नक्कीच आहे. ओके, हां, मान्य आहे, कोऑपरेटिव्ह बँक जर असेल तर त्यावरती प्रशासन किंवा रेग्युलेशनचं काम महाराष्ट्र शासनाचं आहे. ओके, एका स्टेटमध्ये जर ती कोऑपरेटिव्ह बँक चालू असेल ना तर तिथं स्टेटचं वचक असतं, मग त्याच्यानंतर RBI येतं. परंतु RBI आता 60 बँकांना यांनी काय केलं पहा, नामशेष करून टाकलं किंवा म्हणजे डायरेक्टली त्यांना बंद करण्याचं काम RBIने 5 वर्षामध्ये केलेलं आहे. जर असं असेल म्हणजे RBI पुन्हा हरकतमध्ये येत आहे ना, मग त्याला जेव्हा माहिती असतं त्यावेळेस ते का निर्णय घेत नाही हा थोडासा मोठा प्रश्न आहे. कारण पहा, ज्यावेळेस त्याला माहिती असून पण त्यांनी ॲक्शन घेत नाहीत ना त्यावेळेस होतं काय, तर जे अगदीच ठेवीदार असतात, म्हणजे आपलं सामान्य जे ठेवीदार असतात ना ते पण पैसे गुंतवणूक करत असतात किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये ते पैसे ठेवतात. ओके, आता मी जर ठेवले पहा 10 लाख रुपये या बँकेमध्ये जर ठेवले, मग मला त्याचं एकही रुपये जर परतावा मिळत नसेल किंवा फक्त 5 लाख रुपये जर परतावा मिळत असेल तर विनाकारण माझे 5 लाखचं तिथं काय झालेलं आहे पहा, नुकसान झालेलं आहे व आपण एका विश्वासाने देतो, ती विश्वास आपलं बँकेपासून उठतं मग. ओके, यामुळे RBIकडे पण थोडंसं दोषारोपात आपण पाहतच आहोत. ओके, I hope ही बातमी समजलेली असेल. आता पहा एडिटोरियल येतील, पण तुम्हाला एकदा माहिती झाली ना ही घटना काय आहे तर काही आवश्यकताच नाही, कारण UPSCला प्रश्न निगेटिव्ह स्वरूपात येत नाही आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे चला, निवडीची घाई का, मुख्य निवडणूक आयुक्त नियुक्तीवरून काँग्रेसचा सवाल, सुनावणी होईपर्यंत पुढे ढकलण्याची मागणी राहुल गांधी यांनी केलेली आहे. पण पहा आज राजीव कुमार यांचा कालावधी संपला की लगेच उद्या ज्ञानेश कुमार हे चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून त्यांची नियुक्ती होईल. त्याच्यानंतर अगदीच पहा जोशी हे काय झालेले आहेत, नवे निवडणूक आयुक्त झालेले आहेत, म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त. आता पहा हे चीफ इलेक्शन कमिशनर, ओके, व यांच्या मदतीसाठी मागे दोन अशा फौज आहे पहा, एक इलेक्शन कमिशनर व एक इलेक्शन कमिशनर, बरोबर, EC म्हणतो आपण त्याला, आणि एक असतं CEC, दोन EC आणि एक CEC अशी त्यांची फौज आहे. मग त्या फौजेमध्ये आता ज्ञानेश कुमार यांना टाकण्यात आलेलं आहे. तर हरियाणाचे जे आयुक्त आहेत त्यांना इलेक्शन कमिशनर म्हणून बढती देण्यात आलेली आहे. सॉरी म्हणजे इलेक्शन कमिशनर सध्याला जे आहेत ज्ञानेश कुमार त्यांची बढती झालेली आहे चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून, व जे हरियाणाचे सेक्रेटरी आहेत त्यांना इलेक्शन कमिशनर म्हणून तिथं नियुक्ती देण्यात आलेली आहे. व पहा ज्ञानेश कुमार हे काय आहेत तर अगदीच पहा IAS अधिकारी आहेत केरळ कॅडरचे, म्हणजेच काय IAS never retires. आपल्याला IAS का बनायचं आहे तर अगदीच हीच घटना आहे पहा, IAS never retires. त्यानंतर राहुल गांधी यांनी आक्षेप काय घेतलेला आहे तर पहा आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. सुनावणी कशाबद्दलची आहे तर अगदी पहा झालेलं काय होतं, केंद्र सरकारने एक कायदा केलेला आहे किंवा सुप्रीम कोर्टने एक निर्णय दिला होता नोव्हेंबर 2022मध्ये. नोव्हेंबर 2022मध्ये एक सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला होता की जर इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया किंवा chief election commissioner of India यांची जर नियुक्ती करायची असेल तुम्हाला तर त्यासाठी एक बैठक घ्यावी लागेल व त्या बैठकीमध्ये कोण असतील, प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया, त्यानंतर कॅबिनेट मिनिस्ट्री, त्याच्यानंतर लीडर ऑफ अपोजिशन आणि CJI असे 4 जण तिथे असतील व यांच्यामार्फत हा निर्णय घेतला जाईल की चीफ इलेक्शन कमिशनर कोण असेल व इलेक्शन कमिशनर कोण असेल म्हणून. परंतु लगेच नोव्हेंबर 2022मध्ये हा निर्णय आल्यानंतर मार्च 2023मध्ये केंद्र सरकारने एक निर्णय घेतला व हे जे CJI आहेत, ओके, हे जे CJI आहेत यांचं नाव त्यांनी कपात केलं. मग आता होणार काय आहे, PM, cabinet minister आणि लीडर ऑफ अपोजिशन या तिघांच्या मार्फतच काय आता निर्णय घेण्यात येत आहे की next chief election commissioner किंवा इलेक्शन कमिशनर कोण असतील, बरोबर आहे. मग आता नेमकं यामध्ये समस्या काय आहे पहा, तर प्राईम मिनिस्टर आणि कॅबिनेट मिनिस्टर हे एकाच पार्टीमधून बिलॉंग करतात, ओके, त्यामुळे यांचं पार्ट जड आहे व लीडर ऑफ अपोजिशन असले काय नसले काय, कारण दोनास एक तर निर्णय होणारच आहे. त्यामुळे राहुल गांधी यांनी आक्षेप घेतलेला आहे, म्हणत आहेत की CJIला पण इथं येऊ द्यात, मग त्यावेळेस आपण याची चर्चा करूयात. पण पहा जे झालेलं आहे, सॉरी जे व्हायचं होतं ते झालेलं आहे. ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे व ते केरळ कॅडरचे ते IAS अधिकारी होते. हा पॉईंट एक लक्षात घ्या. त्यानंतर इलेक्शन कमिशनर आता नव्याने झालेले आहेत जोशी यांची पण आपण इंडियन एक्सप्रेसमध्ये न्यूज पाहूयातच. एकच मिनिट, फ्रंट पेज कुठं आहे इंडियन एक्सप्रेसचं, तर हे पहा, तुम्ही इथं पाहू शकता. विवेक जोशी हे नवीन इलेक्शन कमिशनर झालेले आहेत व त्यांच्या जागचे जे ज्ञानेश कुमार आहेत त्यांना बढती मिळाली आहे, चीफ इलेक्शन कमिशनर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डन. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. लाडक्या शेतकऱ्यांचे 716 कोटी थकीत. ओके, पुढे स्वखर्चाने येतो पण प्रयागराजला न्या. 2027मध्ये नाशिक येथे महाकुंभमेळा भरणार आहे. त्यानिमित्ताने व्यवस्थापन कसं असायला हवं यासाठी प्रयागराजमध्ये 20 जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची तिथे बैठक किंवा म्हणजे त्यांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आलेलं आहे. मग त्यामध्ये इच्छुकांची भरपूर यादी होती पहा, पण महाराष्ट्र शासनाने त्या यादीला खात्री करण्यात आली. त्यावेळेस ते म्हणत होते की आम्हाला पण जायचंच होतं, तशी ती बातमी होती, स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर समाज कल्याण विभागाचे प्लीज स्किप करा, काहीच बातम्या गरजेच्या नाहीत पहा. त्याच्यानंतर सॅम पित्रोदा परत एकदा वादात, मी स्किप केलं. चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर खबरदारी, ओके ठीक आहे, म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंट परत आपण जात आहोत, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर युक्रेन युद्धावर आजपासून वाटाघाटी, झेलेन्स्की युरोपला वगळून रशिया अमेरिकेची चर्चा. यस, ते होणारच होतं आणि आपण पाहिलेलं आहे पहा. मागचे 2 दिवसाचे वृत्तपत्र जर पाहिला तर लगेच झेलेन्स्की यांनी उठून बसलेत की अमेरिकेनं आमच्यासोबत थोडंसं विश्वासघात केलं, मग ते होणारच होतं कारण सरकार बदललं, सर्व काही बदललं. त्यानंतर कतारचे अमीर भारत भेटीवर, मग यांच्यासोबत पहा आपले काही निर्णय होतील जे की आगामी वृत्तपत्रामध्ये आपण ते पाहणार आहोत. आजच लगेच तुम्ही पाहू नका की म्हणजे त्यांनी कोणता निर्णय घेतला किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काय चर्चा झाली, प्लीज थांबा थोडंसं. ओके, त्याच्यानंतर येथे काही आहे का? देशभरातील साखर हंगाम प्लीज म्हणजे गरजेचे नाही. त्यानंतर पहा येथेही गरजेचं नाही आहे. त्यानंतर वैष्णव जंतू, पहिल्या चेंगराचेंगरीत रस्त्यावर झोपलेले पायदळी तुडवले गेले तर दुसऱ्या चेंगराचेंगरीत रेल्वे फलाटावरील प्रवासी चेपले गेले. हे दोघेही जनता क्लासचेच. हा आर्टिकल काही गरजेचा नाही आहे. तरी देखील पहा, काल रात्री एक मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे स्टॅम्पेडबद्दलचा. काही विद्यार्थ्यांचे मला सजेशन आले होते बेसिकली की सर डेली तुम्ही क्वेश्चन घ्या. ओके, मग मी क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न केला. काल आपण स्टॅम्पेडबद्दल चर्चा केली होती, जे की आजच्या Loksattaमध्ये तोच आर्टिकल आलेला आहे. आता मी याला एंटरटेन करत नाही आहे, तुम्ही कालचा व्हिडिओ पाहून घेऊ शकता. मग त्या आर्टिकलवरती काल रात्री मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे व त्यावरती क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी माहिती नाही तो व्हिडिओ प्लीज एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला ते सर्व समजून येईल. त्यानंतर नेक्स्ट विश्लेषण, विद्यार्थी उपस्थितीसाठी बायोमेट्रिक प्रणालीच का? हा आर्टिकल तसा पाहिला तर बेटर आहे व अद्याप निर्णय यायचा आहे, तरी देखील आपण याबद्दल डिस्कस करूयात. आज घडीला जर तुम्ही पाहिलात तर कोचिंग क्लासेस आता 9वीपासूनच अगदी पहा किंवा इवन 8वी क्लासेसपासून, ओके, 8th क्लासपासूनच आपल्याकडे काय दाखवलं जातं पहा. तुम्हाला जर IIT हवी असेल किंवा JEEची एक्झाम क्रॅक करायची असेल किंवा नीट, ओके, नीट JEE अशा पद्धतीने जर एक्झाम क्रॅक करायची असतील ना तर तुम्हाला 8वीपासूनच कोचिंग क्लास लावणं गरजेचं आहे. अशा आशयाचे काय असतात पहा, बॅनर असतात. तुम्ही सिटीमध्ये जर गेलात, आता अगदी लातूरमध्ये जर गेलात तर अशा पद्धतीचे बॅनर भरभरून आहेत, बरोबर. मग या बॅनरला बळी पडून पालक काय करतात, आपल्या विद्यार्थ्याला आठवीपासूनच कोचिंगमध्ये टाकतात, बरोबर आहे. मग आठवीचा विद्यार्थी पहा दहावी तरी कशा पद्धतीने पास करतो, पण ज्यावेळेस अकरावीला जातो ना त्याच्या मनावरती वाटतं की डायरेक्टली आपल्याला कॉलेजची आवश्यकता नाही आहे, पण आपल्याला काय अगदी कोचिंग क्लासेस करणं खूप मस्त आहे, बरोबर. मग यासाठीच पहा 11वी आणि 12वीमध्ये तो विद्यार्थी कॉलेजला जातो का, तर बिलकुल नाही, तो कॉलेजऐवजी जातो फक्त कोचिंग क्लासेसला. यामुळे होत आहे काय, तर जे महाविद्यालय आहेत त्यांची संख्या तिथं घटत आहे किंवा ओसाड पडत आहे ती महाविद्यालय, बरोबर आहे. मग पुन्हा कॉपीचं पण प्रमाण बेसिकली त्या दरम्यान वाढत आहे. मग यासाठीच महाराष्ट्र शासनाने निर्णय काय घेतलेला आहे पहा की आता बायोमेट्रिक त्यांची हजेरी घ्यायची. ओके, बायोमेट्रिक हजेरी कसं, तर अगदी एकतर अंगठा लावायचा तुमचा किंवा फेस रिकॉग्निशन सेल्फी अपलोड करायची. आता हा निर्णय पहिल्यांदाच आहे का, तर नाही, याच्यापूर्वी पण घेण्यात आलेला होता. म्हणजे अगदीच तुम्ही आश्रमशाळा वगैरे जर पाहिलात तर त्या संदर्भात हा निर्णय याच्यापूर्वीच घेण्यात आला होता बायोमेट्रिकचा, बरोबर. जिथं की 75% तुमची उपस्थिती मस्त आहे, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिप किंवा अन्य एक्झामसाठी तुम्हाला तिथं बसताना मदत होईल, यासाठी 75% उपस्थितीची तिथं आवश्यकता. या नात्यानेच बायोमेट्रिक प्रणालीचा उपयोग याच्यापूर्वी केलेला आहे. मग आता तोच निर्णय कॉलेजेसमध्ये पण आणण्यात येणार आहे. ओके, व अद्याप हा निर्णय आलेला नाही आहे, पण लवकरच हा निर्णय कंपल्सरी करण्यात येईल. मग हा निर्णय जर फायनलाइज झाला तर आपल्या भारतीय संविधानामध्ये कुठं याचा इम्पॅक्ट पडू शकेल किंवा कुठून हे थोडंसं हे होणार आहे, तर पहा आर्टिकल 21 भारतीय संविधानामधील कलम 21 तुम्ही आठवू शकता, जेणेकरून आहे राईट टू प्रायव्हसी, बरोबर आहे. आता अगदीच यामध्ये काही प्रायव्हसीचा इश्यू येणार नाही म्हणा, परंतु तुमचा जो बायोमेट्रिक डाटा घेतला जातो तो कुठं स्टोअर केला जाणार आहे ना, त्यावरून तुमचं राईट टू प्रायव्हसी तिथं बिलकुल ठरू शकतं. त्यामुळे आर्टिकल 21 तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. डन. व UPSCचं फेवरेट आहे कलम आर्टिकल 21, एवढं प्लीज तुम्ही लक्षात घ्या. 2019 असेल, 2023 असेल, 2024 असेल, ओके, या संपूर्ण परीक्षांमध्ये आर्टिकल 21चा संदर्भ तिथं आहे म्हणजे आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. विभागीय आयुक्त स्किप करू शकता. त्यानंतर शेवटचं पेज आहे पहा, यामध्ये एक बातमी अद्याप चांगली आहे असं तुम्ही म्हणू शकता. 5 लाखांच्या ठेव विमा रकमेत लवकरच वाढ. कालच्या लेक्चरमध्ये पण आपण याबद्दल चर्चा केली होती व आजच्या लेक्चरमध्ये पण आपण थोडक्यात बोललं की न्यू इंडिया बँकमध्ये जरी 10 लाख रुपये मी ठेवलेले असतील व ती बँक बुडाल्यानंतर ना मला फक्त 5 लाख रुपयेच मिळतात. मग आता अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काय घेतला निर्णय, म्हणजे एक संकेत आहेत पहा की ही जी 5 लाखाची रक्कम आहे ना ती बेसिकली वाढवली जाईल. कारण पहा वाढवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे माझे जर 10 लाख रुपये असतील व तुम्ही मला फक्त 5च लाख रुपये देतात तर माझं डायरेक्टली नेट तिथं डिडक्शन आहे किंवा मला डायरेक्टली तिथं तोटा आहे. पहा 5 लाख रुपये बँकेमध्ये ठेवल्याचा पण तोटा आहे. मग यासाठी लवकरच ही जी रक्कम आहे ना त्या रकमेमध्ये वाढ करण्यात येणार आहे व अगदी कॉमन मॅनच्या सेंट्रिकमधून हा निर्णय खूप बेस्ट असेल. अद्याप त्यांनी हा निर्णय घेतलेला नाही आहे, फक्त त्याचे संकेत आहेत. पाहूयात, बजेट सेशन चालू आहे, त्यामध्ये जर निर्णय घेतला ना तर आपण त्याबद्दल नक्की चर्चा करूयात. ओके, तोपर्यंत तुम्ही लक्षात ठेवा की असे पद्धतीने बँकिंगमध्ये थोडेसे काय आहेत तोटे पण आपल्याला बँकेमध्ये दिसून येतच आहेत. डन. त्याच्यानंतर येतं आजचं इंडियन एक्सप्रेस. ही बातमी आपण ऑलरेडी डिस्कस केलेलीच आहे. त्याच्यानंतर आपण डायरेक्टली जाऊयात पुढे. पहा, नेक्स्ट न्यूज आहे अँटी सायक्लोनबद्दलची. आता अँटी सायक्लोन आणि सायक्लोनची स्थिती काय असते, तर प्लीज एकदा सिलेबस पाहून घ्या. ओके, सिलेबस तुम्ही एकदा पाहून घ्या किंवा जर तुम्हाला ही सिच्युएशन माहिती नसेल ना तर यूट्यूबवरती ना सुदर्शन गुर्जर सरांचे क्लायमेटॉलॉजीचे लेक्चर्स आहेत, तर प्लीज क्लायमेटॉलॉजीचं एक मॅरेथॉनचं लेक्चर आहे त्यांचं, ते प्लीज पाहून घ्या तुम्ही. त्यामधून पण ही सायक्लोन आणि अँटी सायक्लोनची स्थिती तुम्हाला समजून येईल. आता मी का डिस्कस करू शकत नाही, तर पहा सायक्लोन वेगळी सिच्युएशन आहे व अँटी सायक्लोन वेगळी सिच्युएशन आहे व मी अगदीच 10-15 मिनिटांमध्ये ही संपूर्ण डिस्कस करू शकत नाही, आपल्याकडे मर्यादा आहेत. त्यामुळे प्लीज सिलेबसवर थोडंसं फोकस करा व हा व्हिडिओ तुम्ही त्यांचा व्हिडिओ पाहून तुम्ही कंप्लीट करू शकता नक्कीच. ओके, त्याच्यानंतर पुढे चला महाराष्ट्र, यामध्ये जास्त काही बातम्या महत्त्वाच्या मला वाटल्या नाहीत, त्यामुळे मी स्किप करत आहे. नेक्स्ट न्यूज आहे Union Carbide waste disposal, Supreme Court notice to central government and Madhya Pradesh government. पहा डिसेंबर 2024मध्ये जे युनियन कार्बाईड जी 1984ला भोपाळ गॅस ट्रॅजेडी झाली ना, त्याचे जे अवशेष राहिलेले आहेत किंवा जे वेस्ट आहे ना त्याचा डिस्पोज करण्यासाठी एका गावाची निवड करण्यात आली व संपूर्ण जो कचरा आहे ना तो तिथून हलवण्यात आला. त्या फॅक्टरीमधून तो कचरा त्या गावाच्या शेजारी हलवण्यात आला. मग त्या गावकऱ्यांनी पहा केस केलेली आहे किंवा म्हणजे पिटिशन फाईल केलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये. मग आता सुप्रीम कोर्टाने नोटीस बजावली आहे जे केंद्र सरकार आहे आणि मध्य प्रदेश गव्हर्नमेंट दोघांना पण. मग आता पाहूयात याचा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये काय येईल. ओके, आता ही केस एक एक पावलावर कसं चालली ही गरजेचं आहे का, तर बिलकुल नाही. हां, आपण त्यावेळेस डिस्कस केलं होतं डिसेंबर 2024मध्ये हे डिस्कस केलेलंच आहे आपण, पण आता पुढे काय होणार आहे याबद्दलची जी केस आहे ना ते आपण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतरच पाहू शकतो. अद्याप आपण याबद्दल काही तर्कवितर्क लावू शकत नाही, त्यामुळे या पण बातमीला आपण स्किप करूयात. त्यानंतर इंडिया आघाडीबद्दल इथं चर्चा करण्यात आली. खरंच हा महत्त्वाचा मुद्दा आहे का? बिलकुल नाही आहे. पहा त्याच्यानंतर एक्सप्रेस नेटवर्क एडिटोरियल पेजवरती काय आहे पहा, न्यू इरा ऑफ ट्रेड, ट्रम्पबद्दल आपण चर्चा केली आहे मागच्या लेक्चर्समध्ये, आणि शॅकलिंग the cartoonist. पहा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं एक कार्टून बनवण्यात आलं होतं. तमिळनाडूमधील एक मॅगझिन आहे, ओके, जे की 100 वर्ष पुराणं ते मॅगझिन आहे. मग त्या मॅगझिनवरती बंदी घालण्यात आली. पहा का, तर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं कार्टून बनवलं होतं, फक्त एवढंच. मग इथे आर्टिकल 19 तुम्ही विचार करू शकता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे का? ओके, आता मी त्याबद्दल जास्त डिस्कस करणार नाही, पण तुम्ही ते अगदीच रीड बिटवीन the lines करू शकता. डन. नेक्स्ट आहे एक्सप्लेन सिरीज. अतिशय महत्त्वाचा डाटा पॉईंट देण्यात आलेला आहे. पहा काल नवी दिल्ली येथे भूकंप आला, ओके, व 4 मॅग्निट्यूडचा तो भूकंप होता, त्याबद्दलचा हा आकडेवारी आहे. व प्लीज काही जरी नाही केलात ना तर प्लीज हा डाटा किंवा हा जो मॅप आहे ना तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, खूप मस्त आहे. तर याचे स्क्रीनशॉट प्लीज तुम्ही काढून घ्या.
मी सर्व क्लीन केले. आता इथं थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेन मी. पहा, जर तुम्ही डाटा पॉईंट पाहिलात तर आपल्याला जास्त पॉईंट कुठं दिसत आहे, म्हणजे अगदीच अर्थक्वेकसाठी हाय रिस्क कुठं दिसत आहे, तर हिमालयाचा जो क्षेत्र आहे ना तो इथपर्यंत दिसत आहे पहा. ओके, हिमालयाच्या ज्या रांगा आहेत, आता ग्रेटर हिमालया, ट्रान्स हिमालया आणि बाकी शेवटी येत आहेत शिवालिक्स. ओके, शिवालिकपर्यंत आपल्याला काय दिसत आहेत पहा, अगदीच रांगा तिथं जास्त आहेत. व इथं आहे कैलास मानसरोवर. कैलासच्या पद्धतीने सॉरी कैलास मानसरोवरच्या खाली आल्यानंतर पहा इथे तुम्हाला दिल्लीबद्दलचं पण हाय रिस्क झोनमध्येच हे देण्यात आलेलं आहे. या कालच्या घटनेवरून आपल्याला काय लक्षात येतं पहा, तर हिमालया अद्याप आपला स्थायी झालेला नाही आहे, त्याच्यामध्ये भू अंतर्गत हालचाली अद्याप होतच आहेत. ओके, त्यामुळे पहा कैलास मानसरोवरच्या खाली जर तुम्ही आलात तर जे 40 रेडियसमध्ये काल भूकंप आला त्याचाही परिणाम आपण नक्कीच जाणू शकतो. त्याच्यानंतर इथे केटू, गशेरब्रूम हे पर्वत आहेत, बरोबर. आता अगदीच हे ग्रेटर हिमालयाची सिरीज आहे, काराकोरम, झांस्कर वगैरे रांगा आहेत तिथे. त्याच्यानंतर अगदीच हे जर तुम्ही पाहिलात तर मिडल हिमालया तुम्ही म्हणू शकता. त्याच्यानंतर इथला भाग पहा, हा अरुणाचल प्रदेशचा तर भाग म्हणजे एकदम खूपच तिथे हे आहे, म्हणजे काय म्हणू शकता very high damage risk zone आहे हा, बरोबर. व इथे काय करत आहे चायना, डॅम बांधत आहे. त्यामुळे पहा आपण निसर्गासोबत खेळत असल्याची आपल्या इथं चान्सेस दिसत आहेत. ओके, आता पाहूयात चायना काय करेल, त्याबद्दल आपण शाश्वती देऊ शकत नाही, कारण तो आपला देश नाही आहे ना. पण अगदी निसर्गासोबत खेळणं काय असतं हे आपला अरुणाचल प्रदेशमध्ये गेल्यानंतर नक्कीच समजेल, कारण ते तर खूपच हाय झोन आहे. व 2004 2008मध्ये अगदीच चायना येथे भूकंप आलेले आहेत तशा पद्धतीने. पाहूयात त्यांनी काय करतील याच्यापुढे. त्याच्यानंतर अगदीच अशाच पद्धतीने आला तर हे हिमालयाचंच कंटिन्युएशन आहे, अंदमान निकोबार बेटे. ओके, आता अंदमान निकोबार बेटे ही हिमालयाचं कसं कंटिन्युएशन आहे हे प्लीज तुम्ही जिओग्राफीच्या लेक्चरमध्ये पाहून घ्या, कारण हे आपलं आता सध्याला डोमेन नाही आहे. त्याच्यानंतर पहा जे आपण इथं पॉईंट सांगितले हे एकदम जे रेड आहे ना ते व्हेरी हाय झोन आहे. त्याच्यानंतर हाय डॅमेज रिस्क झोन आहे, थोडंसं ऑरेंज कलरमध्ये दाखवलेलं. त्यानंतर येलोइशमध्ये पहा मॉडरेट डॅमेज झोन आहे आणि सर्वात म्हणजे एकदम लाईट येलो कलर जर म्हटला तुम्ही तर लो डॅमेज रिस्क झोन आहे. ओके, तर तुम्ही हा जो मॅप आहे ना प्लीज लक्षात ठेवा, यामुळे काय होणार आहे तुम्हाला तर अगदी डिझास्टर मॅनेजमेंटसाठी तुम्हाला मदत नक्की करू शकेल किंवा तुम्ही स्वतःहून तिथं नक्की लिहू शकता. त्याच्यानंतर important towns and earthquake zones they fall in. Okay, याच्यापूर्वी 5 मॅग्निट्यूडचे भुज गुजरात येथे आलं होतं, दरभंगा बिहार, आसाम, मणिपूर, आसाम, नागालँड, हिमाचल प्रदेश, अंदमान निकोबार. ओके, ही सर्व यादी तिथं देण्यात आलेली आहे. म्हणजे एक दोन तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचे आहे. 5 मॅग्निट्यूडवाले तरी प्लीज तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करता येईल तुमच्या ॲन्सर रायटिंगमध्ये. यासोबतच पहा कालचं जे भूकंप झालं दिल्लीमध्ये ते का महत्त्वाचं आहे? तर पहा, तुम्ही डाटा ॲनालिटिक्स केल्यानंतर आपल्याला काय समजतं, 2020 पासून ते 2025 पर्यंतचा आपण डाटा ॲनालिटिक्स केला. यामधून आपल्याला समजलं की 4 मॅग्निट्यूडचा जो भूकंप काल झालेला होता दिल्ली येथे तो सर्वात हाय आहे व असेच जे भूकंप आहेत ना ते आगामी काळामध्ये नक्की येतील दिल्ली येथे. यासाठी आपला सतर्क राहणं खूप गरजेचं आहे पहा. ओके, I hope समजलं असेल. आता तुम्ही 2020 पर्यंतचे जे भूकंप आले ते पहा, 4 मॅग्निट्यूडच्या खालचेच ही भूकंप होते, म्हणजे 3.5 मॅग्निट्यूडपर्यंतचे ही भूकंप होते, परंतु कालचा एकदम वरती उचलला गेला व 4 मॅग्निट्यूडचा हा भूकंप आला. यामुळे झालं काय, आता अगदीच दिल्लीकरांना याची सवय होती, म्हणजे थोडे थोडे लेवलवरती ते भूकंप यायचे दरवर्षी, परंतु यावेळेस अगदीच थोडंसं हाय भूकंप होता हा, बरोबर. त्यामुळे हिमालयन क्षेत्रामध्ये जे काही आपण डेव्हलपमेंटच्या नावाखाली पूल्स बांधत आहोत, ब्रिजेस बांधत आहोत ना, त्याला कमी करणं गरजेचं आहे. ओके, लास्ट इयरला तुम्ही पाहू शकता, आता कैलास मानसरोवर तुम्हाला माहिती असेल इथं आहे. ओके, चायना सेंट्रिक आहे तो, पण आपला त्याचंच कंटिन्युएशन तरी नक्कीच दिसतं ना, कारण हिमालयातच आहे तो पण. मग पहा इथे उत्तराखंड आहे, बरोबर, हा हिमाचल प्रदेश, सॉरी हा जम्मू काश्मीर लडाख, त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश, इथे पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि इथं आहे पहा उत्तराखंड. उत्तराखंडमधला जो तुम्ही प्रदेश पाहिला त्याच्या बाजूलाच म्हणजे पलीकडल्या साईडनं काय आहे, कैलास मानसरोवर आहे. मग पहा कैलास मानसरोवराच्या एकदम विरुद्ध बाजूस जोशीमठ किंवा उत्तराखंड हा आपला राज्य. मग या राज्यामध्ये लास्ट इयरला तुम्ही पाहू शकता, I think जानेवारी 2023मध्ये जोशीमठ येथे काय प्रकरण झालं होतं, किंवा म्हणजे डायरेक्टली घराला तडे झाले होते. कशामुळे झाले होते? जे डेव्हलपमेंटच्या नावाखाली आपण हिमालय वगैरे तोडत आहोत ना, अगोदरच हिमालय आपला पहा फ्रजाईल माउंटेन आहे, तो अद्याप स्थायी झालेला नाही आहे, त्याच्यामध्ये भूअंतर्गत हालचाली होत आहेत व तसं असताना देखील जर आपण त्यासोबत जर खेळत असतो तर आपला परिणाम त्याचे नक्कीच झेलावे लागतील, जसं की उत्तराखंड जोशीमठ येथे झालेलं होतं व ते हाय रिस्क झोनमध्ये आहे. पहा उत्तराखंड जे आहे ते हाय रिस्क झोनमध्ये आहे, तरी देखील आपण निसर्गाला तशा पद्धतीने इन्व्हिटेशन देत आहोत. त्यामुळे डिझास्टर मॅनेजमेंटचे थोडेसे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत व डिझास्टर मॅनेजमेंटसाठी प्लीज हा डाटा किंवा हा मॅप जो आहे ना तो लक्षात ठेवा. ओके, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन ना तुम्हाला खूप मदत करेल हा मॅप. ओके, I hope हा आर्टिकल किंवा हा पॉईंट तुम्हाला समजला असेल. आता ही सिस्मिक ॲक्टिव्हिटी इन दिल्ली का आहेत किंवा काय नाहीत हे आपल्यासाठी गरजेचं नाही, पण ज्या मागचं जे क्रक्स आहे ना ते मी तुम्हाला अगदी योग्यरित्या सांगितलेलं आहे. ओके, हिमालया रिजन आहे हा पॉईंट लक्षात ठेवा. बाकी हिमालया कसा बनला, त्यानंतर ही फ्रजाईल माउंटेन का आहेत, अंदमान निकोबार याचंच कंटिन्युएशन का आहे, हे सर्व ना तुम्ही आपल्या जिओग्राफीच्या लेक्चर्समध्ये पाहून घेऊ शकता किंवा सुदर्शन गुर्जर सरांची लेक्चर सिरीज आहे यूट्यूबवरती, ती पण तुम्ही नक्कीच पाहून घेऊ शकता. आता तसं नाही आहे पहा, मला सुदर्शन गुर्जर सरांचं लेक्चर आवडतात त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं, रेकमेंड केलं. बाकी तुम्हाला अगदीच तुमचे काही हे असू शकतील, म्हणजे तुम्हाला एखाद्या दुसऱ्या शिक्षकाचं जर समजत असेल तर ते पण तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. मी परत तेच म्हणतो की मी कोणाचं प्रमोशन करत नाही आहे, पण अगदी विद्यार्थी सेंट्रिक आपल्याला जायचं आहे, त्यानिमित्ताने मी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न केला. तर डन. बाकी पहा अगदी परत तोच आलेला हा मुद्दा आहे की नाटोमध्ये जाऊन याला भेटलं काय, युक्रेनला भेटणार तरी काय होतं.
अगदी तसंच आहे पहा, म्हणजे अगदी नाटोला थोडंसं म्हणजे त्यांनी प्रयत्न केला की मी नाटोमध्ये जाईल, परंतु आता नाटोनेच त्याला एकटं पाडलेलं आहे युक्रेनला. त्यामुळे युक्रेनची आता तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशा पद्धतीची सिच्युएशन आहे. ओके, मी याबद्दल जास्त डीपमध्ये का जात नाही, कारण पहा इंटरनॅशनल रिलेशन आहे, कधी काय होतं काहीच सांगता येत नाही व मेन्सला आपल्याला वेळ आहे, त्यामुळे थोडंसं मी स्किप करण्यासाठी या बातम्यांना प्रोत्साहन देत आहे. बाकी मी नक्कीच त्याबद्दल पण घेऊ शकेन डिटेलमध्ये. ओके, त्यानंतर स्पोर्ट्स न्यूज थांबूया तिथे. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.